नमस्कार मंडळी, घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. आजी घरी आल्यानंतर ऐश्वर्याला सांगते, आज अण्णांनी जानकीला घरी घेऊन या असा शब्द घरातल्या सगळ्यांसमोर सांगितलेला आहे. तर हे ऐकून ऐश्वर्या म्हणते, आधीच का नाही सांगितलं? तर इकडे जानकी आणि ऋषिकेश ह्या दोघांमध्ये भांडणं होताना आपल्याला दिसणार आहेत. ऋषिकेश जानकीला सांगत आहे की तू अजिबात त्या रणदिव्यांच्या घरी जायचं नाही, नाहीतर माझ्यासारखं वाईट कोणी नाही, माझी बायको कुठेही जाणार नाही. तर ह्यावरती जानकी म्हणते, ह्या बाबतीत मी आता तुमचं काहीच ऐकणार नाही आणि मी अण्णांना भेटल्याशिवाय आता गप्पही राहणार नाही. यावरती मात्र ऋषिकेश फारच चिडलेला आहे आणि तो तिला जानकी जानकी म्हणून आवाज देत असतो, पण जानकी ऐकत नाही आणि निघून जाते. तर इकडे ऐश्वर्या आणखीन एक खेळी खेळायला लागलेली आहे. ती सुमित्राला सांगत असते, त्या बाईची सावली आपल्याला या घरामध्ये येऊ द्यायची नाही आणि तिला या घरामध्ये घेऊ नका आई, असं ती सुमित्राला भरवत असते. तर इकडे दरवाजाची बेल वाजते आणि सुमित्रा जाऊन दार उघडते. तर दारामध्ये सौमित्र आणि अवंतिका थांबलेले असतात. सुमित्राला सुद्धा वाटत असतं की इथे जानकी आली असेल की नाही, ती पाहत असते तर जानकी कुठेही नसते. तर जानकी तिथे आली की नाही हे आपल्याला उद्याच्या भागामध्ये नक्कीच कळेल. धन्यवाद.